छत्रपती संभाजीनगर शहरात गॅस गळतीचा धोका अखेर टळला आहे. हवा गुणवत्ता सकाळी साठ टक्क्यावर होती, मात्र आता बारा टक्क्यावर आली आहे. सगळ्या परिस्थिती परिसरात आटोक्यात आली असून लवकरच वाहतूक सुरळीत होणार अशी माहिती मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली.
सेवाच्या यंत्रणा असेल, पाणी पुरवठ्याच्या यंत्रणा असेल, कंटिन्युअसली गेले सहा तास कोणीही न बसता त्या ठिकाणी काम करत आहे आणि आम्ही जनतेचा काळजी घेतलेली आहे आणि फक्त आता जनतेने थोडा शेवटचा टप्पा तो सहन करावा आणि त्यासाठी सर्व नागरिकांना परत एकदा मी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो की अशा दुर्घटनाच्या प्रसंगी आपण प्रशासनाला असेच पद्धतीने सहकार्य केलं तर आम्ही अधिक जोमाने आणि अधिक फास्ट डिसिजन घेण्यामध्ये मदत होईल. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे सिडको फ्लायओव्हरच्या ह्या ठिकाणी जे दुर्घटना झाली होती त्याचं ऑपरेशन आता जवळपास नव्याण्णव टक्के या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत आणि शेवटचं फक्त पंधरा मिनिटाचं काम या ठिकाणी बाकी आहे. आणि जे एमर्जन्सी रेस्क्यू व्हेकलच्या जे जळगावहून आपण मागवलं होतं आणि त्यापूर्वी जे आपल्या होस पाईप जे इंटॅक्ट होता आणि त्या पाईपनी जेवढा ग्रॅव्हिटीनी ट्रान्सफर करायचं होतं ते ट्रान्सफर झालं होतं, परंतु जे फार कमी दाबाने त्या ठिकाणी आता ग्रॅव्हिटीचं जेवढं असतं त्यानंतर जे कमी दाबाने त्या ठिकाणी होत असल्यामुळे त्यांचं तकनिकी जे डिपार्टमेंट आहे त्यांच्या सूचनाप्रमाणे जे एमर्जन्सी रेस्क्यू व्हॅन यांच्या माध्यमातून जे फोर्सफुली ते आपण त्या डॅमेज झालेल्या व्हेकलच्या माध्यमातून चांगल्या व्हेकलमध्ये ट्रान्सफर करण्याची शेवटचा टप्पा आता उरलेले आहेत. आणि यानंतर पंधरा मिनिटांच्या नंतर जे या ठिकाणी क्लीनअप ऑपरेशन होणार आहे ते मग त्या गाडीचं टोईंग करून मग त्यांचं जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी घेऊन जाणार आहे. आणि जे आतापर्यंत जे सर्व नागरिकांना जे सहकार्य ते केलं आणि फक्त आता शेवटचा पंधरा ते अर्धा तास अजून सहन करावा आणि त्यानंतर आम्ही शेवटचं जे आपल्याला सूचना केलं जाईल आणि त्यानंतर आपण परत आपल्या घराकडे जे विशेष करून सिडकोच्या परिघस्थ असलेल्या एक किलोमीटरच्या परिसरामध्ये असलेल्या लोकांनी परत त्यांच्या घरी किंवा त्यांचं दुकान व्यवस्थित चालू करू शकतात. आणि आता शेवटचा टप्पा बाकी आहे आणि त्या काम चालू आहे.
अंदाजे परिस्थिती.
होपफुली.